रात्रीचं कोण मॅगी बनवते मला सांगा तुम्ही.
अगं सकाळी नाव खाऊ शकत कारण की
मी सकाळ मॅगी नाही खाऊ शकत.
सकाळ नाही खाऊ शकत, रात्री खाऊ शकते, म्हणून मी तुला विचारते.
रात्री सकाळी का नाही खाऊ शकत?
नाही.
तसं पण मी नूडल्स बनवणार आहे. हा ठीक आहे, मग नूडल्स कॅन्सल.
ओके.
आत्ता मॅगी खायची आहे.
नूडल्स बनव.
कधी?
उद्या.
ठीक आहे. असं चॉईस करत जा ग, चॉईस करत जा. या लवकर लवकर लाईव्ह वरती चला. खूप खूप दिवसांनी लाईव्ह वरती आलोय आम्ही. तुम्ही लोकच गायब असता कुठं पण. पाण्याचं तर काही करत नाही. आजचा कोणता पेपर होता आणि कसा गेला जरा सांगा मॅडम. हम्म? पेपर कोणता होता? After long time I am live, so या लवकर लवकर चला. अय बाई, पेपर कसा गेला?
चांगलं गेलं.
हम्म?
चांगलं गेलं.
चांगला गेला. ठीक आहे. लाईव्ह वरती आला का फोन येतो? कोणाचा फोन येत नाही एवढे दिवस. तुझा फोन बंद आहे काय ग?
नाही.
मग पण तुझे फोन माझ्याकडे यायला लागले म्हणलं विशेष असंच होतं कधी पण. बिग बॉस बघायचं आम्हाला तरी पण लवकर लवकर 2 मिनिटाच्या आतमध्ये लाईव्ह वरती. नमस्कार सगळ्यांना, जे आहे त्यांना पण, जे नाही आहे त्यांना पण, जे आम्हाला मिस करतात त्यांना पण, जे नाही आहेत त्यांना पण. जेवण काय बनवायचं हा पण एक मोठा प्रश्न असतो जो रोजच असतो.
तू रात्री मला म्हटलेली मला जेवण करायचं, तू जेवण का नाही केलं? नमस्कार सगळ्यांना. जे पण दोन व्यक्ती असेल त्या दोन व्यक्तींना. आणि 2 मिनिटाची लाईव्ह आमची आम्ही उरकून घेतो. तुम्ही तर काही येत नाही लवकर लवकर. चलो, बाय बाय.